तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूसच्या विकासासाठी पत्रकारांनी लेखणीतून हातभार लावावा, असे आवाहन माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केलं. समाजाला वळण लावण्याचे काम पत्रकार कोणताही पक्षपात न करता निर्भीडपणे करत आहेत. देशमुख हे पलूस येथे केदार उद्योग समूह पलूस भाजप पक्षाच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त आयोजित पत्रकारांच्या गौरव कार्यक्रमात बोलत होते. भाजपा संजय गांधी निराधार योजनेचे पलूस तालुका अध्यक्ष, केदार उद्योग समूहाचे प्रमुख सर्जेराव नलवडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पलूस तालुका मराठी पत्रकार संघटनेचे कार्याध्यक्ष शशिकांत रेपाळ, उपाध्यक्ष सचिन लडगे, डिजिटल मीडियाचे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष संदीप नाझरे, तालुकाध्यक्ष जमीर सनदी, हल्ला विरोधी कृती समितीचे सदस्य तुकाराम धायगुडे, संजय गणेशकर, यशवंत कदम, हारून मगदूम, सुनील पुदाले, नितीन पाटील, वैभव माळी, रेखा पाटील यांना फेटा, शाल व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय येसुगडे, भाजपा पलूस शहर अध्यक्ष रामानंद पाटील, मनसेचे सागर सुतार, रोहित पाटील, शंकर पवार, OBC सेलचे तालुकाध्यक्ष सुभाष सुतार, हनुमंत मोहिते, उमेश पाटील, तुषार माने, उल्हास पाटील, अभिजित सावंत व भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही आमच्या केदार अर्बन बँकेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये एकत्र जमलेलो आहोत. पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं, पत्रकार बंधूंचं मी या निमित्त स्वागत करतो आणि तुम्हाला येणाऱ्या पत्रकारितेमध्ये तुम्हाला मी डायरी आणि पेन दिलाय. हा पेन आणि डायरी कशासाठी दिलाय? आता देतो तर तो दिलाय म्हणजे कशासाठी दिलाय? तुम्ही सत्याची बाजू मांडत राहा, अन्यायाची बाजू घ्या, कारण तुमच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तुम्ही जे काय सांगाल ते त्या समाजापुरतं राहणार आहे. सत्य आहे ते सत्य खरंच तुम्ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून आणि तुमच्या स्पीचच्या माध्यमातून जे काय आज आपले आमचे नाझरे साहेब आहेत, तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, या पुढच्या काळात येणारे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. हे प्रत्येक दिवस आणि तुमच्यापर्यंत ज्या काय बातम्या येणार आहेत आम्हाला माहीत नाही, पण आम्ही तुम्हाला ह्या पत्रकारितेमध्ये दिनानिमित्त एक खात्री देतो, आमच्याकडून तुमच्याबद्दल काय अनेक आदर तितके भावनेचा विचार आमच्या मनात राहील. आम्ही सर्व तुम्हाला आम्ही मदत करू, पण तुम्ही ह्या आमच्या ह्या प्लॅटफॉर्म तुमच्या आत्ताच्या तिथून आम्हाला सातत्यानं मदत करत राहावी, सत्याची बाजू घ्यावी आणि आमच्या पलूसच्या जनतेसाठी तुमच्या लेखणीच्या माध्यमातून, तुमच्या आवाजाच्या माध्यमातून पलूसच्या जनतेचा आवाज राज्यापर्यंत नाही, आमच्या नेत्यांच्या बाबाच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत पोहोचत राहावा ही केदारचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आता अण्णांनी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु पत्रकार मित्रांना आपण सगळ्या पत्रकार मित्रांच्या आणि पत्रकारांची भूमिका कुठल्याही पक्षाबरोबर नाही. पत्रकारांची भूमिका ही पलूसच्या विकासाच्या संदर्भात कोण चुकत असेल तर त्याची चूक काढणं आणि त्याला दुरुस्त करायला लावणं ही पत्रकारांची भूमिका आहे आणि ती व्यवस्थितरित्या पत्रकार राबवत आहे. मी मनापासून पत्रकारांना शुभेच्छा देणार आहे, कारण पत्रकारांनी दुरुस्ती करायचं सरकारच्या हातात कमी आहे, पण पत्रकारांच्या हातात जास्त आहे. समाजाला वळण लावायचं काम आज कोण करत असेल तर 50% मीडिया करतो आणि या मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांनी या पलूसच्या विकासासाठी हातभार लावावा. आणि जरी आम्ही चुकलो तरी आम्हाला सांगायचा तुम्हाला अधिकार आहे, परंतु माणसाला चुकायचं धाडस होता कामा नये, एवढी जरब पत्रकारांची भविष्यात तिथे निर्माण झाली पाहिजे, एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.